नाही मी बागेश्वर बाबा नाही ना मी बागेश्वर बाबा असते तरी सांगितलं असतं काय होणार आहे काय लागतो आरक्षणाला चॅलेंज करू केंद्र केंद्राच्या आरक्षणाला चॅलेंज करू आपण त्यांना धमकी वगैरे शब्द वापरून विनाकारण दोन समाजामध्ये निर्माण होईल अशी मी सकाळीच सांगितलं की नारायण राणेंना ना मराठी घेणं देणं ना ओबीसी घेणं देणं आहे शिवछत्रपतींची अस्मिता जपली पाहिजे असं म्हणणाऱ्या नारायण राणेंनीच मुळात शिवछत्रपतींची अस्मिता जपली नाही त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराज कळले असते तर शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक बोलणाऱ्या भगतसिंग कोश्यारींच्या बद्दल त्यांनी एक फार कणखर आणि मजबूत अशी भूमिका घेतली असती आता जे जे नारायण राणेंची स्टेटमेंट येत आहे ते फक्त आणि फक्त राज्यसभेची टर्म त्यांची संपत आलेली आहे राज्यसभा कंटिन्युशन साठी भाजपावर दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे हे सगळं प्रेशर पॉलिटिक्सच्या टॅक्टिक्स आहेत याच्या पलीकडे काही नाही नारायण राणे किंवा त्यांची पिल्ली पिल्ली पोर यांना मुळात कुठली वैचारिक भूमिका नाही आता दादा आमच्या यात्रेविषयी बोला ना ताई यात्रेविषयी बोला नाही मी बागेश्वर बाबा नाही ना <laughs> मी बागेश्वर बाबा असते तर मी सांगितलं असत काय होणार आहे काय नाही मी फार वैज्ञानिक दृष्टिकोन मांडणारी आणि वैज्ञानिक पद्धतीने विचार करणार गृहमंत्री दे। देवेंद्र फडणवीसांनी ठरवून कामच आहे जातीजाती धर्माधर्मात निर्माण धर्मांकडे त्यामुळे सरकार पुरस्कृत दंगली घडवण्यासाठी नेमलेल्या नेत्यांकडून हे असंच वक्तव्य देवेंद्रजींना अपेक्षित आहे आणि देवेंद्रजीच त्यांना पाठीशी घालतात त्यामुळे यांच्यावर काय कारवाई करणार आहे ईव्हीएम ज्या देशांनी आविष्कार केला होता त्या सुद्धा देशांनी टायमिंग मुळात तुमच्या काही पद्धतीने एकूण व्यवस्था चालू आहे जर भाजपाला एवढी गॅरंटी असेल मोदी की गॅरंटीची गॅरंटी असेल आणि हिंमत असेल तर एक निवडणूक बॅलेट घेऊन दाखव बघू गॅरंटी किती राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका